Mitra Gaikwad, Republican Party of इंडियाची चीफ सेक्रेटरी, महा महाराष्ट्र प्रदेश. जरा माझ्या कुटुंबावर इतका अन्याय झालेला आहे, मला जरा न्याय नाही मिळाला तर मी अमरण उपोषणाला मी बसणार आहे. आणि हेच आपल्याला सर्वांना मी विनंती करते की माझ्या माझ्या आंदोलनाला आपण सपोर्ट द्यावं आणि जे काय माझ्यावर अन्याय माझ्या मुलावर होत आहे तर मी ते अमरण उपोषण जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माझं अमरण उपोषण राहील.
काय अन्याय होत आहे?
माझ्या मुलाला किडनॅप केलेलं गेलेलं होतं. आज गेले कित्येक वर्ष मी सर्वांशी, मुख्यमंत्री, गृहमंत्री, राज्यमंत्री, पंतप्रधान ह्या सर्वांना मी लेटर दिले. आठवले साहेबांनी पण लेटर दिले, महिला आयोगांनी पण.
मुलावर काय अन्याय होत आहे?
महिलांना, माझ्या मुलाला किडनॅप केलं गेलं होतं.
आता कुठे आहे मुलगा?
माझा आता मुलगा माझा दवाखान्यात आहे आणि त्याच्या म्हणजे त्याचं एवढी मरता मरता वाचलेलं आहे, त्याच्या डोक्यावर सुद्धा परिणाम झालेला आहे. तरी पण अजूनही खोट्या नाट्या केसेस, माझा मुलगा काम का करायला येत नाही म्हणून ते जे म्हणजे गुंडेगिरी प्रवृत्तीचे लोक आहेत, अशा गुंडवृत्ती प्रवृत्तीचे अनेक राज्यामधून अनेक ह्याच्यामधून माझ्या मुलावर खोट्या गुन्ह्याची आणि तक्रारीची, माझ्या माझ्या मुलाला एम टेक झालेल्या मुलाला आज पूर्णपणे त्याचं काहीच त्याचं बुद्धी राहिलेली नाही, तो मेंटल अवस्थेमध्ये आणि त्याचा इथून पाईप टाकलेलं होतं आणि त्याला तीन महिने त्याच्या पोटात अन्न नव्हतं, त्याला इंजेक्शन दिले जात होते बेंगलोरला. अचानक मी मी ह्याला उंबरग्याला होते आणि माझा जो डॉक्टर होता त्याचा रेग्युलर पेनक्रियासाठी त्याच्याबरोबर असायचा, तर त्यालाही मारण्यात आले, त्या गुंडेगिरी लोकांनी त्यालाही मारले, त्या डॉक्टरांना पाठवलं आणि तीन महिने त्याला इथून पाईप टाकून आणि मी तिथेही बेंगलोरला तिथून मी पोलिसांची मदत घेतली आणि माझ्या मुलाला ॲडमिट केले. तर माझ्या मुलाची अक्षरशः तिथं आपण चौकशी करू शकताय आणि ब बघू शकताय, मी फोटो पण व्हायरल तुम्हाला दाखवते. असली बेकार अवस्था होती, हा इतकी बेकार अवस्था केले होते.
ते कोणा कोण लोक आहेत हे आणि काय?
ते त्यांचे मी नावं आत्ताच सांगू शकत नाही, जरा नावं सांगितले तर ते कुठल्याही थराला जाऊन ते काही करू शकतील. आणि मी अधिकारी लोकही त्यात सामील आहेत, काही राजकीय लोक सामील आहेत आणि माझ्या कुटुंबावर फार अन्याय होतो आणि मला पण माझ्या जीविताला पण धोका आहे. माझी मुलगी आज बाहेर देशामध्ये शिक्षण घेत आहे, मुंडव्याच्या मुंडव्याच्या पोलीस स्टेशनला केलेले आहे.
तुम्ही कुठल्या पोलीस स्टेशनला एफ I R नोंद?
दोन हजार एकोणीसपासून माझ्या मुलावर होणाऱ्या अन्यायावर मी वाचा फोडते आणि मला वेळोवेळी आठवले साहेबांनी सुद्धा बोलून आठवले साहेबांचं सुद्धा त्यांनी पत्राची कुठल्या किंमत देत नाही. आज केंद्रीय मिनिस्टर असून सुद्धा यांनी कुठलीही दखल घेत नाही, कुठलीही चौकशी करत नाहीत. उलटे खोटे येऊन माझ्या घरात पंचनामा करणं, मी नसताना माझ्या माझ्या घरातली जी महिला आहे तिला उभा करून व्हिडिओ करणं, वॉचमॅन गेटवर येऊन त्याचे व्हिडिओ करणं, त्याचा नंबर टाकणं.
आंदोलन कधी आणि कुठे करणार आहात?
आठ दिवसामध्ये मला जरा नाही मिळालं तर आठ दिवसात आपल्याला मी तारीख देईन आणि आठ दिवसात माझं आंदोलन कमिशनर ऑफिसच्या तिथं राहील.
ठीक.